नमस्कार मित्रांनो, स्वाद बाय रुपाली चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा पदार्थ आहे कांद्याचे थालीपीठ. चला तर मग सुरुवात करूया. तांदळाचे पीठ, नाचणीचे पीठ, गव्हाचे पीठ, बेसन पीठ, ज्वारीचे पीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, 4 हिरव्या मिरच्या, थोड्या लसणाच्या पाकळ्या, जिरे, धने, मीठ, हळद, लाल मिरचीची पूड, ओवा. सर्वप्रथम आपण इथे थालीपीठसाठी वाटण करून घेणार आहोत. इथे मी 4 मिरच्या आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे. 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे मिक्सरमध्ये घालून त्याचे जाडसर असं वाटण करून घेऊया. एक बाउलमध्ये 1 कप ज्वारीचे पीठ घेऊया, पाव कप तांदूळ पीठ घेऊया, पाव कप नाचणीचे पीठ घेऊया, पाव कप आपण इथे गव्हाचे पीठ घेणार आहोत, पाव कप आपण बेसन पीठ घातले आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद, मीठ, लाल मिरचीची पावडर, ओवा घालून घेऊया. इथे मी मिरची लसूणचे जे वाटण केले आहे ते घालते. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर मी थोडी जास्त घातली आहे, त्याने थालीपीठला चव छान येते. आता आपण मिश्रणात पाव कपपेक्षा थोडं कमी तेल घालूया. तेल घातल्याने थालीपीठला छान असा खुसखुशीतपणा येतो. हे सगळं मिश्रण छान असं एकजीव करून घेऊया. तांदूळ पीठ आणि तेलामुळे काय होतं, थालीपीठ खूप छान खुसखुशीत बनतात आणि बेसन पिठामुळे छान चव येते. थोडे पाणी घालून पीठ मळून घेऊया. पीठ मळताना जशी गरज असेल तसं पाणी ॲड करत जायचं. तुम्ही बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे. पीठ थोडं सैल असं मळायचं आहे, घट्ट नाही मळायचं. इथे मी छोट्या आकाराचा गोळा घेतलेला आहे, रुमाल ओला करून घेतलेला आहे आणि आता पिठाचा गोळा छान असा आपल्याला थापून घ्यायचा आहे. इथे मी मध्यम आकाराचे थालीपीठ बनवत आहे. थालीपीठ थापताना सर्व बाजूनी समान असं थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे छिद्र करायची आहेत. छिद्र केल्यामुळे थालीपीठ छान आतपर्यंत भाजली जातात. तवा गरम झालेला आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालून आणि हळूच असं थालीपीठ तव्यावर सोडूया आणि वरून थोडं तेल घालून घेऊया. तुम्ही इथे तूपही घालू शकता. तुपाने थालीपीठला खूप छान अशी चव येते. साधारण 2 मिनिटांनी थालीपीठ आपण पलटून घेऊया. एका बाजूने खरपूस झालं की आपण ते अलगद उलटून दुसरी बाजूही तशीच भाजून घेऊया.
तुम्ही बघू शकता थालीपीठला किती छान रंग आलेला आहे. थालीपीठ चांगलं खरपूस होईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. खमंग सुवास घरभर दरवळायला लागला आहे. हे गरमागरम थालीपीठ तुम्ही लोणी, दही, लोणचं किंवा कोणत्याही चविष्ट चटणीसोबत सर्व करू शकतात. धन्यवाद.